मोठ्या सुट्टीत मुलांचे काय करायचे असा प्रश्न पालकांना नेहमीच पडलेला असतो. मे महिना आणि दिवाळी या दोन मोठ्या सुट्ट्या शालेय विद्यार्थ्यांना असतात आणि या सुट्ट्यांमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे असा प्रश्न नेहमीच पालकांना असतो. नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये मोठ्या सुट्टीत मुलांचे काय करायचे या विषयावर आपण बोलणार आहोत. तरी कुठेही जाऊ नका. ज्ञानम यूट्यूब चॅनलवर आपण सर्व जर नवीन असाल तर ज्ञानम यूट्यूब चॅनलला निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मे महिना आणि दिवाळी या दोन सुट्ट्यांची मोठी काळजी लागलेली असते. या मोठ्या सुट्ट्यांमध्ये आपल्या पाल्यांनी काय करायला पाहिजे, कोणत्या उपक्रमात सहभाग घेतला पाहिजे अशा पद्धतीची चिंता अनेक पालकांना लागलेली असते. मात्र या जर सुट्ट्यांचा आपण व्यवस्थित विचार केला, या सुट्टीमध्ये आपल्या पाल्याला जर आपण व्यवस्थित गुंतवून ठेवलं तर निश्चितपणे त्याच्या व्यक्तिमत्व विकासाला या सुट्ट्या फार मोठा हातभार लावतात. पूर्ण वेळ आपली मुलं जी आहेत ही आपल्या म्हणजे घरच्यांच्या सोबत असतात. एक वेगळा संस्कार देण्यासाठी या सुट्टीचा उपयोग आपल्याला निश्चितपणे होतो. पूर्वीच्या काळी एक समीकरण होतं, ते म्हणजे मामाच्या गावाला जाऊया. सुट्टी आली रे आली की प्रत्येक पाल्याला त्या ठिकाणी जी ओढ असायची ती मामाच्या गावाची ओढ असायची. आजकाल मामाचा गाव हरवलेला आहे आणि मग हरवलेल्या या मामाच्या गावाकडे जो काही ओढा कमी झालेला आहे हा ओढा कुठेतरी आपल्या पाल्याला, कुठेतरी आपल्या मुलांना पुन्हा एकदा कसा लागेल. नातेवाईकांकडे जाणं जी गोष्ट कमी झालेली आहे, ही जाणे नातेवाईकांकडे जाण्याची गोष्ट जी कमी झाली ती पुन्हा कशी आपल्याला वाढवता येईल हा एक विचार जर पालकांनी केला तर निश्चितपणे या सुट्टीमधले काही जे दिवस आहेत हे नातेवाईकांकडे आपल्या मुलांचं जाणं करावं. नवीन ओळखी त्या निमित्ताने होतात. त्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर कसं वागावं, त्या ठिकाणचे कोणत्या पद्धतीचे विचार आहे, तो परिसर कसा आहे, एक वेगळे संस्कार या निमित्ताने आपल्याला आपल्या पाल्यावर करता येतात. म्हणजे आपल्या पाल्याला निश्चितपणे या सुट्टीमध्ये एक दोन चार दिवस का होईना पण नातेवाईकांकडे निश्चितपणे पाठवलं पाहिजे. त्याच पद्धतीने खेळ हा जो प्रकार आहे, जो शहरातली मुले किंवा ग्रामीण भागातली सुद्धा मुलं आजकाल मैदानावर कमी दिसतात, तर अशा मुलांसाठी खेळ हे खूप चांगलं असं साधन या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. घरातले खेळ असतील, घराबाहेरचे खेळ असतील, या खेळांमध्ये मुलं जास्तीत जास्त कशी गुंतून राहतील याचासुद्धा आपण विचार या निमित्ताने करायला पाहिजे. त्याच पद्धतीने घरातल्या खेळांमध्ये सापशिडीसारखे, बुद्धिबळासारखे जे खेळ आहेत, हे खेळ सर्व घरातली मंडळी जर त्या ठिकाणी एकत्रितपणे खेळले, कॅरमसारखा खेळ आहे हा सुद्धा खेळ त्या ठिकाणी चांगलं मनोरंजन आणि चांगलं संस्कार हे त्या ठिकाणी आपल्या पाल्याला देऊ शकतो. त्याच पद्धतीने गप्पा जो विषय आहे की आजकाल मोठ्या माणसांना वेळ मिळत नाही गप्पांसाठी, परंतु ह्या सुट्टीचा उपयोग करून काही वेळ का होईना आपण मुलांसोबत गप्पा मारल्या पाहिजेत आणि या गप्पांतूनही चांगला संस्कार आपल्याला या सुट्टीमध्ये देता येऊ शकतो. मुलांसोबत फिरणं, भटकंती करणं, आपल्या आजूबाजूला गावाबाहेर त्या ठिकाणी असलेलं जे जंगल आहे या जंगलामध्ये जाणं, त्या ठिकाणी थोडाफार आपला जो वेळ आहे हा जंगलामध्ये घालवणं हा सुद्धा एक चांगला उपक्रम या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो किंवा आपण तो उपक्रम करू शकतो. शेतावर जाणं, गावच्या बाहेर मंदिर असतात तर त्या मंदिरातून सुद्धा एक फेरफटका मारणं, मंदिरात जाणं, देवदेवांचं दर्शन घेणं त्या ठिकाणी, तर हा सुद्धा एक चांगला उपक्रम आपल्याला त्या ठिकाणी करता येतो. त्याच पद्धतीने घरामध्ये या मे महिन्याच्या दिवाळीच्या सुट्टींमध्ये अनेक पद्धतीचे पदार्थ बनवले जातात. मे महिन्यामध्ये तर पापड, कुरडया किंवा तत्सम पदार्थ बनवले जातात. दिवाळीच्या सुट्टीमध्ये फराळ बनवला जातो. तर ह्या दिवाळीच्या सुट्टीमधल्या फराळामध्ये आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये असलेल्या पापड, कुरडया किंवा तत्सम जे काही आपण पदार्थ घरी बनवतो तर त्याच्यामध्ये सुद्धा या शालेय विद्यार्थ्यांना थोडंसं आपण जर गुंतवून ठेवलं तर त्यांचासुद्धा वेळ जातो आणि एक कळत नकळत त्यांच्यावर वेगळा असा संस्कार आपल्याला करता येतो. त्यामुळे ही सुद्धा बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्याच पद्धतीने वाचन जे आजकाल कमी झालेलं आहे तर या सुट्टीचा उपयोग करून आपल्याला वाचता येईल का? सुट्टीमध्ये आपण निश्चितपणे आपल्या मुलांना चांगली चांगली पुस्तकं देऊ शकतो आणि वाचनाकडे जो काही दुर्लक्ष होत आहे तर ते वाचन या निमित्ताने आपण वाढवू शकतो. आणि म्हणून या सुट्ट्यांचा उपयोग करून आपल्या पाल्याला वाचनाकडे कसं नेता येईल यासाठी प्रत्येक पालकांनी जर विचार केला तर या सुट्टींमध्ये आपला पाल्य जास्तीत जास्त पुस्तकं वाचायला लागेल आणि वाचनाचा जो काही त्याला संस्कार द्यायचा आहे तो निश्चितपणे त्याच्यावर होईल. चांगले चित्रपट आहेत, ह्या चांगल्या चित्रपटांचा आस्वाद आपल्याला या सुट्टींच्या दिवसामध्ये घेता येऊ शकतो आणि म्हणून या सुट्टींच्या दिवसांचा उपयोग करून चांगल्या चित्रपटांची एक यादी जर तयार केली तर ह्या चांगल्या चित्रपटांची यादी मग ते कोणत्याही भाषेतले असू देत, हे चित्रपट आपल्या पाल्यांनी पाहिलं पाहिजे. त्यासाठी तशा पद्धतीची व्यवस्था त्यांना जर आपण निर्माण करून दिली तर निश्चितपणे मोबाईलवर जे विद्यार्थी जे पाल्य त्या ठिकाणी वेळ घालवतात तर हा त्यांचा वेळ आहे तो सत्कारणी निश्चितपणे लागेल. त्याच पद्धतीने चित्रकाम आहे, चित्रकला जे कलाभरण आहे, रंगभरण आहे, हे रंगभरण विद्यार्थ्यांना खूप आवडतं. चित्रकलेमध्ये आजकाल अनेक मुलं त्या ठिकाणी आपला वेळ घालवताना दिसतात, तर त्यांनीसुद्धा अशा पद्धतीनं चित्रकलेमध्ये रममाण व्हावं यासाठी घरच्यांनी खास करून जर प्रयत्न केले तर निश्चितपणे त्या ठिकाणी त्या आपल्या पाल्यांचा वेळ आहे हा चांगल्या पद्धतीने जाऊ शकतो. त्याच पद्धतीने हस्तकाम आहे, हस्तकला आहे किंवा कुंडीतल्या रोपांची लागवड आहे, हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी आपण सांगू शकतो.
जर आपली आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर शहरांमध्ये गायन, वादन, नर्तन किंवा इतर काही जे काही सुट्टीमधले छोटे छोटे कोर्स आहेत, सुट्टी सु सुट्टीच्या कालावधीमध्ये ज्या काही बाबी त्या ठिकाणी शिकविल्या जातात पैसे देऊन, तर अशा वर्गांमध्ये सुद्धा आपल्या पाल्याला त्या ठिकाणी पाठवता येऊ शकतं. अनेक ठिकाणी व्यक्तिमत्व विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट नावाचे काही दिवसांचे कोर्सेस त्या ठिकाणी सुरू असतात. तर या ठिकाणी सुद्धा आपल्या पाल्याला जर काही दिवसांसाठी आपण पाठवलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग होतो. काही खेळांचे त्या ठिकाणी वर्ग आयोजित केले जातात, शिबिर असतात खेळांची, या शिबिरांमध्ये सुद्धा आपला जर पाल्य त्या ठिकाणी गेला तर निश्चितपणे त्याचा जो सुट्टीचा वेळ आहे हा सुट्टीचा वेळ सत्कारणी त्या ठिकाणी लागेल आणि त्याला एक वेगळा असा दृष्टिकोन त्या निमित्ताने मिळताना आपल्याला दिसून येईल. त्याच पद्धतीने लग्नादी कार्यक्रम असतात किंवा अजून धार्मिक सामाजिक कार्यक्रम या सुट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असतात. तर अशा धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये आपण स्वतःहून त्यांना घेऊन त्या ठिकाणी जर गेलो तर हे जे विद्यार्थी आहेत, हे जे आपले पाल्य आहेत, हे पाल्य निश्चितपणे त्या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सजग होतील. त्यांना समाजामध्ये कसं वावरायचं, समाजातल्या अनेक बाबी कशा आपल्याला दिसतात किंवा त्याची त्या ठिकाणी काय रिॲक्शन असते हे आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी त्याला समजावून देता येईल किंवा या कार्यक्रमांमधनं एक चांगला असा संस्कार त्यांच्यावर करता येईल. त्याच पद्धतीने घरी एखादा धार्मिक कार्यक्रम आयोजित करणं, त्या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले जे पाल्य आहेत हे त्याच्यात गुंतून राहतात, त्यांना आवड असते, परंतु आपण त्या आपल्या पाल्यांना संधी देत नाही. तर अशा निमित्ताने आपण त्यांना एक चांगली संधी देऊ शकतो. तसेच जर आपण पाहिलं तर आजकाल अनेक पद्धतीची गीतं, या गीतं ऐकण्याचा सुद्धा एक वेगळा संस्कार असतो. आपण काय करतो, चांगली चांगले जे काही गीतं आहेत ही आपले पाल्य, आपली मुलं ऐकत नाहीत, तर त्या निमित्ताने त्यांच्या फावल्या वेळामध्ये त्यांनी गीतं ऐकली पाहिजेत, ती गीतं पाठांतर केली पाहिजेत. यातूनच अचानकपणे काय होईल की त्यांना पाठांतराची सवय लागेल. चांगले मित्र हे पुस्तकांप्रमाणेच असतात, तर चांगल्या मित्रांनासुद्धा त्या ठिकाणी ओळख, चांगल्या मित्रांची ओळख करणं, चांगल्या मित्रांच्या सोबतीनं त्यांना आपल्या पाल्याला पाठवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपला पाल्य जर चांगल्या मित्रांच्या संगतीमध्ये त्या ठिकाणी राहिला तर निश्चितपणे त्याच्यावर कळत नकळत आपोआप चांगले संस्कार होतात आणि म्हणून त्याला चांगले मित्र कसे मिळतील यासाठी या सुट्टींमध्ये त्यांनी निश्चितपणे मित्रांसोबत काही वेळ घालवला पाहिजे. हां, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही जर त्याला हे वाईट आहे, हे वाईट आहे असं सांगत गेलं तर त्याच्यामधला जो काही स्वतःहून निर्णय घेण्याची जी त्याची क्षमता असते ही त्या ठिकाणी लोप पावते. म्हणून काही निर्णय आहेत ते त्यांचे त्यांना घेण्याची सवय आपण लावली पाहिजे आणि निश्चितपणे ज्या ठिकाणी तो चुकतोय त्या ठिकाणी आपण हस्तक्षेप करायला पाहिजे. विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना काही गोष्टी देता येतील, त्याच्यामध्ये बागकामाची आवड आहे, ही बागकामाची आवडसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये तर जंगल भटकंती हा एक वेगळा अनुभव होऊ शकतो, कारण मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जंगलामध्ये जर आपण पाहायला गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये रानफळं जी असतात त्याला आपण रानमेवा म्हणतो, हा रानमेवा उपलब्ध असतो आणि मग ह्या रानमेव्याचा आस्वाद घेण्यासाठी एका दुसऱ्या दिवशी आपल्या पाल्यांसोबत जंगलात जाणं, तिथे भटकंती करणं आणि या रानमेवाचा आस्वाद हा सर्वांनी एकत्र घेणं हे हा सुद्धा खूप मोठा संस्कार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीने आपल्या ऐपतीप्रमाणे एखादा लहानसा प्रवास करावा, धार्मिक स्थळांना किंवा पर्यटन स्थळांना त्या ठिकाणी आपण भेट द्यावी. त्यानिमित्ताने आपण एकत्रितपणे जो काही एकत्व कुटुंबाचा, एकत्रित कुटुंबाचा जो काही विचार करतो त्यातून एकत्रित कुटुंबामधनंच या सुट्टीमध्ये आपल्या पाल्यांवर वेगळा संस्कार निश्चितपणे होतो. घरामधले लहान मोठी कामं असतात आपली, या लहान मोठ्या कामांमध्ये सुद्धा जर आपल्या पाल्याला आपण जर सहभागी करून घेतलं तर निश्चितपणे त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. आणि पाल्याला संगणकाचं ज्ञान असलं पाहिजे हे आपण नेहमीच म्हणतो. मग ह्या दीर्घ सुट्टींचा उपयोग करून आपल्याला निश्चितपणे एखादा चांगला संगणकाचा कोर्स आपण त्या ठिकाणी आपल्या पाल्याला देऊ शकतो. त्याच पद्धतीने खरेदी विक्रीसाठी त्या ठिकाणी आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्या पाल्याला सोबत घेऊन जाणं आणि त्या ठिकाणी आजकाल जी मॉल संस्कृती आहे किंवा आजकाल चांगले चांगले बाजार त्या ठिकाणी उपलब्ध आहेत किराणा मालाचे, त्या ठिकाणी वस्तूंचं प्रदर्शन मांडलेलं असतं, तर अशा ठिकाणीसुद्धा आपण जेव्हा खरेदीला जातो तेव्हा त्यांना सोबत घेऊन जाणं आणि मग त्यातून एक वेगळा संस्कार आपल्याला त्यांना दे देता येऊ शकतो. म्हणजे ह्या ज्या सुट्टींचा जर आपण उपयोग करायचं झालं तर मे महिन्याच्या आणि दिवाळीच्या ह्या दोन दोन दीर्घ सुट्ट्या आपल्याला चांगल्या मिळतात. आणि मग आपण असं म्हणतो की आपली मुलं आपलं ऐकत नाहीत किंवा आपली मुलं अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात किंवा त्याचा योग्य ट्रॅक नाही आहे अभ्यासाचा, तर ही जी पालकांची ओरड आहे ही कुठेतरी कमी होऊ शकते, कारण त्याच्यावर प्रॉपरपणे संस्कार करण्यासाठी आपण यापूर्वी कधी विचार केलेला नसतो. परंतु या दीर्घ सुट्टीचा जर आपण चांगला विचार केला, चांगलं नियोजन केलं, काही मुलांना झोप आवडते तर या सुट्टीच्या कालावधीमध्ये त्याला काही जास्त वेळ झोपू द्या, परंतु हे त्याला झोपेत असताना सुद्धा तो जेव्हा जागा होईल तेव्हा त्याला चांगल्या पद्धतीने सांगितलं पाहिजे की बाबा रे एवढा वेळ झोपणं बरे नव्हे, आपल्याला किती झोप आवश्यक आहे याचासुद्धा विचार त्या ठिकाणी त्याला जर सांगितलं तर निश्चितपणे आपली मुलं, आपले पाल्य जे आहेत ते ऐकतात. अनेक एन जी ओज आहेत, या अनेक एन जी ओज या सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये वेगवेगळे विविध उपक्रम राबवतात. मग या उपक्रमांमध्ये त्या ठिकाणी आपला पाल्य सहभागी होऊ शकतो का, त्यांना काहीतरी मदत करू शकतो का. छोटी मोठी कामं त्यांना देणं खूप आवश्यक आहे. नाहीतर मग मुलं काय करतात, पूर्ण दिवसभर खेळ एके खेळ खेळतात किंवा घराच्या बाहेर असतात आणि मग पालकांची चिडचिड होते. तर ही जी चिडचिड आहे ही नको व्हायला हवी असेल किंवा आपल्या पाल्यांनी सुट्टीचा चांगला उपयोग करावा असं जर आपल्याला वाटत असेल तर या उपक्रमांचा जे आपण याच्यामध्ये विचार केलेला आहे या उपक्रमांचा थोडासा जरी आपण विचार केला आणि आपल्या पाल्यासोबत व्यवस्थित जर प्लॅनिंग केलं तर निश्चितपणे ही दीर्घ सुट्टी जी आहे ती पालकांना आणि पाल्यांना आनंददायी होईल आणि या सुट्टीमधला जो आनंद आहे हा द्विगुणित होईल आणि निश्चितपणे या दीर्घ सुट्टीचा उपयोग आपल्या पाल्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी त्यांना आनंद देणाऱ्या अशा होतील. धन्यवाद. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.